नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्ह्यातील ग्रामीण तसेच शहरी भागातील प्रश्न सोडविण्यासाठी प्रशासन सकारात्मक असल्याचे सांगून महाराजस्व अभियानात नागरिक, लोकप्रतिनिधी यांनी सहभागी होण्याचं आवाहन परभणी जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या काळात जिल्ह्यात महसूल पंधरवाडा राबविण्यात येणार आहे. या संदर्भात आयोजित पत्रकार परिषदेत जिल्हाधिकारी बोलत होते. सतरा सप्टेंबर या दिवशी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हे अभियान राबविण्यात येणार आहे. जिल्ह्यातील पाणंद रस्ते खुले करणे, या रस्त्यावर वृक्ष लागवड करणे तसेच सर्वांसाठी घरे या उपक्रमांतर्गत जमीन वाटप अधिग्रहण नियमानुकूल करणे बाबत तसेच स्थानिक परिस्थितींचा विचार करून नाविन्यपूर्ण उपक्रम या काळात राबविण्यात येणार आहेत. पंधरा दिवसाच्या या मोहिमेत सर्व प्रश्नांची उकल होणार नाही, पण एका चांगल्या कार्याची सुरुवात या दिवसापासून होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले, तहसीलदार डॉक्टर संदीप राजपुरे आदींची उपस्थिती होती. गंगाखेड तालुक्यातील महातपुरी तांडा येथील अल्पवयीन मुलगी गावात दूध घेण्यासाठी जात असताना आरोपीनं चाकूचा धाक दाखवून आपल्या घरात तिच्यावर अत्याचार केला. सदरील घटना मुलीच्या पालकांनी पाहिल्यानंतर त्यांनी आरडाओरड केल्यामुळे त्या ठिकाणी नागरिक जमा झाले. मात्र अशाही परिस्थितीत आरोपीने चाकूचा धाक दाखवत नागरिकांना धमकावले. त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी शुक्रवार दिनांक बारा सप्टेंबर रोजी अल्पवयीन मुलीला न्याय द्यावा आणि संबंधित गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी पोलीस अधीक्षक कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा करून पीडितेला न्याय देण्याचं आश्वासन दिलं. यावेळी रिपब्लिकन सेनेचे प्रदेश संघटक यशवंत भालेराव, वामन राठोड, विनायक राठोड, मनीषा चव्हाण यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाने परभणी महानगरपालिका हद्दीतील जवळपास सत्तर कोटी रुपयांच्या निविदा मंजूर केल्या. यात धाररोड ते मरीमाता मंदिर हा रस्ता मंजूर आहे. तब्बल अठरा महिने उलटले असतानाही अद्यापपर्यंत या कामाची सुरुवात देखील झालेली नाही. तसेच परभणी शहरातील झाकीर हुसेन कॉलेज ते नानलपेठ कॉर्नर, देशमुख गल्ली ते उघडा महादेव मंदिर हे कामही रखडले आहे. त्यामुळे ही कामे लवकरात लवकर करावीत, अन्यथा नागरिकांच्या वतीने यासाठी जनआंदोलन उभारण्यात येईल, असा इशारा माजी नगरसेवक सुनील देशमुख, गुलमीर खान, कलंदर खान, विनोद कदम, मोईन मौली यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता यांना दिला आहे. भारतीय जनता पार्टी परभणी महानगर अंतर्गत रोकड हनुमान मंदिर मंडळ परसावत नगर या ठिकाणी महालक्ष्मी सजावट स्पर्धा आणि बक्षीस वितरण कार्यक्रमास महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, तर याप्रसंगी भाजप नेत्या तथा मध्यवर्ती सहकारी बँक संचालिका प्रेरणा वरपुडकर, महानगर सरचिटणीस ॲडव्होकेट एन डी देशमुख, भालचंद्र गोरे, मंगल मुदगलकर, महिला जिल्हाध्यक्ष मनीषा जाधव, भाजपा माजी सरचिटणीस संजय रिझवाणी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमासाठी अल्पसंख्याक मोर्चा अध्यक्ष अब्दुल छोटे मिया, एम डी गौस, अशोक नेटके, दीपक गवारे, अखिलेश मिश्रा, बालाजी नागेश्वर, नितीन राऊत यांच्यासह मंडळाध्यक्ष मधुसूदन जोशी, भालचंद्र गोरे, विजय गायकवाड आदींनी विशेष परिश्रम घेतले. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी नांदेड आणि लातूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारा, मेघगर्जना, वाऱ्याचा वेग अधिक राहून मुसळधार ते खूप मुसळधार पावसाची शक्यता आहे. तेरा सप्टेंबर रोजी परभणी, हिंगोली जिल्ह्यात तर दिनांक चौदा सप्टेंबर रोजी धाराशिव, लातूर जिल्ह्यात आणि दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारा, मेघगर्जना, वाऱ्याचा वेग अधिक म्हणजे ताशी तीस ते चाळीस किलोमीटर राहून मुसळधार पावसाची शक्यता आहे. दिनांक तेरा सप्टेंबर रोजी धाराशिव, बीड जिल्ह्यात तर दिनांक चौदा सप्टेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड जिल्ह्यात तर दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, बीड, परभणी या जिल्ह्यात तर दिनांक सोळा सप्टेंबर रोजी जालना आणि परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारा, मेघगर्जना, वाऱ्याचा वेग अधिक म्हणजे ताशी तीस ते चाळीस किलोमीटर राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
दिनांक सोळा सप्टेंबर रोजी काही ठिकाणी तर दिनांक तेरा आणि पंधरा सप्टेंबर रोजी बऱ्याच ठिकाणी आणि दिनांक चौदा सप्टेंबर रोजी बहुतांश ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, असा अंदाज प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांनी दिला आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.